प्रलंबित शिवपानंद शेतरस्त्याचे वर्षानुवर्ष असलेले प्रश्न निकाली काढून शेतकऱ्यांना या प्रश्नापासून मुक्त करावे या मागणीसाठी तालुक्यातील असंख्य शेतकरी सोमवारी महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेतरस्ता चळवळीचे नेते शरद पवळे यांच्या प्रमुख उपस्थितीत निवेदनाद्वारे तहसीलदाराकडे मागणी केली.
भारत माता की जय! शेत तिथे रस्ता, शेत तिथे रस्ता, गाव तिथे समृद्धी, गाव तिथे समृद्धी. अरे या सरकारचं करायचं काय? अरे या प्रशासकीय अधिकाऱ्यांचं करायचं काय?
महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेतरस्ता कृती समितीच्या माध्यमातून राज्यभर जनजागृती अभियानाच्या माध्यमातून प्रत्येक तहसील कार्यालयामध्ये भेट देत या ठिकाणी शासन निर्णयाची अंमलबजावणी, हायकोर्टाच्या आदेशाचे पालन करण्यासंदर्भात निवेदन देत आहोत. अशा पद्धतीमध्ये श्रीराम तालुक्यामध्ये या ठिकाणी आम्ही सन्माननीय तहसीलदार वाघसाहेब यांची भेट घेत शेतकऱ्यांचे जे काही फौजदारी स्वरूपाच्या घटनामध्ये शेतकरी अडकत आहे, शेतीसाठी दळणवळणाचा सगळ्यात महत्त्वाचा शेतरस्ता आज या ठिकाणी बंद होत आहे आणि वहिवाटीच्या अनेक रस्त्यांच्या या ठिकाणी नोंदी नाहीत, त्यामुळे फौजदारी स्वरूपाच्या घटना घडत आहेत. मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, महसूल मंत्री असतील, सत्ताधारी विरोधक यांना या ठिकाणी आम्ही पत्रव्यवहार करत शासन निर्णयामध्ये काही त्रुटी आहेत त्या बदल करण्यासंदर्भात सूचना केलेल्या आहेत. परंतु तहसीलदारांच्या अधिकारामध्ये जे काही त्यांच्या अधिकारामध्ये जो काही विषय आहे त्याची पूर्तता त्यांनी करावी या संदर्भात आम्ही या ठिकाणी पत्र दिलेलं असताना श्रीरामपूर तालुक्यामध्ये जे काही शेतकऱ्यांचे प्रश्न प्रलंबित आहेत त्या तातडीने पूर्ण करण्याचे त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे आणि ग्राम क्षेत्रस्था समितीच्या स्थापना करण्याचेही परिपत्रक त्यांनी या ठिकाणी काढण्याचे सांगितल्यानंतर भूमी अभिलेख कार्यालय असेल, पोलीस प्रशासन असेल यांनी कुठल्याही प्रकारचं शुल्क आकारू नये आणि तहसील कार्यालयाने या ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्याच्या अर्जाला उत्तर देणे बंधनकारक करण्याचे या ठिकाणी आम्हाला आश्वासित केले. त्यानंतर आम्ही या ठिकाणी आमचे आंदोलन थांबवलेलं आहे. परंतु आज राज्य पातळीवर जे काही सचिवामार्फत जे काही शासन निर्णयामध्ये बदल करायचे आहेत त्याबद्दल आम्ही पाठपुरावा करत आहोत. जनजागृती आणि आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही राज्यव्यापी आंदोलन या ठिकाणी करणार आहोत. भविष्यात या ठिकाणी
तालुक्यामध्ये शिवपानंद रस्त्याच्या प्रश्नासंदर्भात माननीय महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष म्हणूया, प्रणेते म्हणूया या चळवळीचे शरदराव पवळे साहेब हे उपस्थित राहून आपला सर्वांना मार्गदर्शन करत आहेत. त्याबद्दल प्रथमतः मी आपणा श्रीरामपूर तालुक्याच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो.
तसेच आपण जो हा अतिशय महत्त्वाचा आणि आपल्या अस्तित्वाचा प्रश्न आहे का, आपण सरांनी सांगितलं आपण माल पिकवतो, सगळं होतो, परंतु आपण रस्त्यासाठी अनेक गोष्टीला सामोरं जावं लागतं. अनेक काही कुटुंब असे आहे का त्या रस्त्यापायी उद्ध्वस्त झालेली, अगदी म्हणजे तहसीलकडे हेलपाटे मारून, प्रांताकडे हेलपाटे मारून, कलेक्टरकडे हेलपाटे मारून, आयुक्ताकडे हेलपाटे मारून संपून गेले कुटुंब. अक्षरशः काही लोकांनी आता बोलू नये त्या गोष्टी फाशी घेतलेली असेल साहेब, तुम्हाला सांगतो, म्हणजे संपून गेले कुटुंब का उद्ध्वस्त झाले. आणि आपलेच लोक, तुम्ही म्हणता आपलेच लोक अडवणार, दुसरे कोणी नाही. म्हणजे आपण आपल्या लोकांची अडवणूक करून कशी कुचंबना करतो हे ह्या शिबिराद्वारे किंवा ह्या चळवळीद्वारे आपल्या सर्वांच्या लक्षात येईलच. परंतु आपण काम करत असताना.